नमस्कार मित्रांनो, smart GK guru या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दररोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, पृथ्वीवर ऑक्सिजन तयार करणारे मुख्य स्रोत कोणते आहेत? पर्याय आहे ए झाडे, बी महासागर, सी पर्वत, डी वाळवंट. तर याचे बरोबर उत्तर आहे, पृथ्वीवर ऑक्सिजन तयार करणारे मुख्य स्रोत महासागर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी झोपेतही उभा राहू शकतो? पर्याय आहे ए घोडा, बी हत्ती, सी सिंह, डी उंट. तर बरोबर उत्तर आहे, घोडा हा प्राणी झोपेतही उभा राहू शकतो. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण होत्या? पर्याय आहे A Indira Gandhi, B Sarojini Naidu, C Pratibha Patil, D Sushma Swaraj. तर बरोबर उत्तर आहे, भारतातील पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी ह्या होत्या. पुढचा प्रश्न आहे, सूर्यप्रकाशाला पृथ्वीपर्यंत पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो? पर्याय आहे ए 5 मिनिटे, बी 8 मिनिटे, सी 10 मिनिटे, डी 15 मिनिटे. तर बरोबर उत्तर आहे, सूर्यप्रकाशाला पृथ्वीपर्यंत पोहोचण्यासाठी 8 मिनिटे इतका वेळ लागतो. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? पर्याय आहे ए हत्ती, बी वाघ, सी सिंह, डी हरण. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशात एकही वाळवंट नाही? पर्याय आहे A Bharat, B Japan, C Brazil, D England. तर याचे बरोबर उत्तर आहे, इंग्लंड या देशात एकही वाळवंट नाही. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? पर्याय आहे ए लिली, बी रॅफ्लेसिया, सी गुलाब, डी कमळ. तर याचे बरोबर उत्तर आहे, जगातील सर्वात मोठे फूल रॅफ्लेसिया हे आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुनी लिपी कोणती आहे? पर्याय आहे A Sanskrit, B Devanagari, C Sumerian, D Tamil.
तर याचे बरोबर उत्तर आहे, जगातील सर्वात जुनी लिपी सुमेरियन ही आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, चंद्रावरील पहिले पाऊल ठेवणारा मानव कोण होता? पर्याय आहे ए नील आर्मस्ट्रॉंग, Edwin Aldrin, C Yuri Gagarin, D Michael Collins. तर याचे बरोबर उत्तर आहे, चंद्रावरील पहिले पाऊल ठेवणारा मानव नील आर्मस्ट्रॉंग हे होते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? पर्याय आहे ए दिल्ली, बी जयपूर, सी उदयपूर, डी जोधपूर. तर याचे बरोबर उत्तर आहे, जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, पृथ्वीवर सर्वात मोठा महासागर कोणता आहे? पर्याय आहे ए अटलांटिक महासागर, बी हिंदी महासागर, सी पॅसिफिक महासागर, डी आर्क्टिक महासागर. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा.